रसिकहो नमस्कार. मी Sulbha नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. अंबाबाईचे एक पद आज मी सादर करीत आहे. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी किनारी, पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी किनारी, बुट्ट्यांचा सेला पांघरला, बुट्ट्यांचा सेला पांघरला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. सौभाग्याचं गलेन मंगळसूत्र कंकण, सौभाग्याचं गलेन मंगळसूत्र कंकण, जोडवी पट्टा कमरेला, जोडवी पट्टा कमरेला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. भांगी भरला सिंदूर, कपाळी कुंकवाची कोर, भांगी भरला सिंदूर, कपाळी कुंकवाची कोर, कुंकू गुलाल उधळू चला, कुंकू गुलाल उधळू चला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. बिंदी बिजवरा फुलवेणी, बिंदी बिजवरा फुलवेणी, कर्णफुले शोभती कानी.
कर्णफुले शोभती कानी. नथीत हिरा चमकला, नथीत हिरा चमकला. हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला. हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. धूप दीप नैवेद्य षड्रस पक्वान्ने विविध. धूप दीप नैवेद्य षड्रस पक्वान्ने विद्य, षड्रस पक्वान्ने विविध. मुखात तांबूल रंगला, मुखात तांबूल रंगला. हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला. हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. सुंदर अंबाबाई पाहून मन माझे गेले मोहून. सुंदर अंबाबाई पाहून मन माझे गेले मोहून. दाशी वंदिते चरणाला, दाशी वंदिते चरणाला. हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला. हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. आई तुळजा भवानी माता की जय, रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता की जय, सद्गुरु माई महाराज की जय. धन्यवाद.